वाडा तालुक्यातील कोने येथे भगवान पुष्पदंत इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेड या फोम कंपनीला आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीत कंपनीत काम करणारे राणी रावत व अजय रावत हे दोघे पती पत्नी कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या मुंबई येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून प्रदीर्घ कालावधीनंतर आग आटोक्यात आणली, मात्र कारखाना पूर्णतः बेचिराख झाला. वाडा तालुक्यातील कोने ग्रामपंचायतीच्या हद्दीत भगवान पुष्पदंत हा गादी उत्पादन करणारा कारखाना असून गादीचे उत्पादन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या फोमची मोठ्या प्रमाणात साठवणूक केली होती. खरं म्हणजे आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास कारखान्यात आलेल्या कामगाराने मशीनवर काम सुरू केले व काही वेळात अचानक स्फोट झाला व त्यातून आग बाहेर पडली. फोम हा ज्वलनशील पदार्थ असल्याने त्वरित आग सर्वत्र पसरण्यास सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात कामावर असणाऱ्या 39 कामगारांपैकी 37 कामगार सुखरूप बाहेर पडले, मात्र पती पत्नी हे दोघे कामगार आगीत जखमी झाले. तर वाडा पोलीस व वाडा नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. कारखान्यात आत असलेल्या गॅस सिलेंडरमुळे सलग स्फोटांची मालिका सुरू झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले होते. तर आग बुजवणारे अग्निशमन दलाचे जवान देखील एकीकडे ब्लास्ट होत असताना जीव धोक्यात घालून विना सुरक्षा म्हणजे सेफ्टी ड्रेस, हेल्मेट, ग्लोव्ज न घालता आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. मात्र त्यांच्या सुरक्षेबाबत प्रशासनाची ही मोठी चूक असून त्यांच्यासोबत एखादी दुर्घटना घडली असती तर याला जबाबदार कोण, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. यापूर्वी देखील काही महिन्यापूर्वी वाडा तालुक्यातील गांधरे येथील एका गादी कारखान्यास आग लागल्याची घटना घडली होती. तर दुसरीकडे कंपनीला भीषण आग लागली असताना जवळच मोठ्या प्रमाणात रहिवासी लोकवस्ती असल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तर जवळच काही अंतरावर शाळा देखील असल्याने तिथे विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही.
याच्यावर पाणी मारून वेस्टेज आहे, पूर्ण गेलेलं आहे. या विझवलं असतं ना, एक एक पोर्शन कंप्लीट झाला.